नमस्कार मित्रांनो, मी मनोहर खके. आज आपल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर शेतीत जी मागासलेपण दिसतं त्या बाबतीतली एक गोष्ट समोर आणू इच्छितो. नुकताच एक जळगाव येथील अंतुर्ल्याच्या श्री दिनेश जयस्वाल यांचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला होता. त्याच संदर्भातील पुढचा एक व्हिडिओ आज मी देत आहे. अमित थेटे हे एक उच्च शिक्षित, परंतु शहरातल्या जीवनाला कंटाळले आणि निसर्गाच्या सानिध्यात यायचं म्हणून शोध सुरू केला आणि त्या दरम्यान माझ्याशी त्यांचा संबंध आला. गेले 2-3 वर्ष ते माझ्याशी फोनवर सगळ्या चर्चा करत होते, शेतीतल्या सगळ्या अडी अडचणी, फायदे ते सगळं समजून घेत होते. आणि हे सगळं झाल्यावर मागच्या वर्षी त्यांनी प्रत्यक्ष शेतावर येऊन सुरुवात केली. त्यात त्यांनी ठरवलं होतं की मग मेंढ्या पाळायच्या. त्या दृष्टीने त्यांनी 100 मेंढ्या विकत घेतल्या. त्या मेंढ्या घेताना मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही स्वतः काही करणार असाल या मेंढ्यांच्या बाबतीत तरच घ्या, अन्यथा मेंढपाळाच्या भरोशावर घेऊ नका. ते त्यांनी कबूल केलं. मेंढ्या घेतल्या आणि दुसऱ्याच महिन्यापासून त्यांना मी बोललो, त्याचा अनुभव येणं सुरू झाला. मेंढपाळाच्या भरोशावर त्यांनी चालू केलेला, पण मेंढपाळाचं नेहमीप्रमाणे सुट्ट्या घेणं वगैरे सुरू झाल्या, न सांगता कामावर न येणं सुरू झालं. आणि मग त्यांना मी बोललेलं आठवलं की स्वतः त्याच्यात इन्व्हॉल्व व्हायला लागेल. त्याप्रमाणे ते त्यांनी काम सुरू केलं. आज ते 100 मेंढ्या पाळतायत. हा सांगण्याचा उद्देश हा आहे की आम्ही शेतीच्या प्रगतीबद्दल नेहमी बोलत असतो, परंतु हे कोणी लक्षात घेत नाही की शेतीमध्ये सुशिक्षित उच्च शिक्षित तरुण फार कमी येतात. शक्यतो ज्यांना कुठे काही मिळत नाही, जमत नाही असे लोक शेतीत येतात आणि मग यातून शेतीचा विकास कसा साधायचा, तर त्या दृष्टीने हे अमितजी ज्यावेळेस या क्षेत्रात आले आणि त्यांनी एक नवीनच अनुभव माझ्याशी शेअर केला, तो आपल्यालाही कामाचा होईल असं मला वाटतं की शिक्षित लोक शेतात आले, शेतीमध्ये आले तर किती संशोधनं होऊ शकतात, किती कामं सोपे होऊ शकतात, याचं हे एक उदाहरण आहे. जसं जयस्वालांनी केलं तसं यांनी मेंढ्यांच्या बाबतीत केलं आणि तो जो अनुभव आहे तो त्यांच्याच तोंडून आपण आता पुढे ऐकू. श्री अमित थेटे यांनी आपल्या शेतात माझी जी एअर इरिगेशनची संकल्पना आहे ती राबवण्यासाठी आपल्या शेतात रेनगनचं सुद्धा इन्स्टॉलेशन केलेलं आहे.
नमस्कार दोस्तांनो, मी अमित नाशिकहून माझ्या शेतातून बोलतो आहे. मी मक्याच्या शेतामध्ये आहे. मी मेंढ्या सोडल्या आहे मक्याच्या शेतामध्ये, हे दाखवण्यासाठी की मेंढ्या ह्या मका खात नाही, त्या माझ्या शेतातलं छानपैकी निंदण्याचं काम करता आहेत.
मी गेली 5 ते 6 वर्षापासून खके सरांशी शेतीविषयी डिस्कशन करत होतो. मागच्या वर्षी मी शेतीला सुरुवात केली. सोबत मी मेंढ्यासुद्धा घेतल्या आहेत. 100 मेंढ्या आहेत माझ्याकडे आज. आणि हे दाखवण्यासाठी मी एक प्रयोग केला की मेंढ्या ह्या पिकाला हात लावत नाही, ते फक्त त्यातलं तण खातात. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे.